नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कलाला असं वाटत असतं की अद्वैतने तिने दिलेली पहिली चिठ्ठी वाचली, म्हणून आता अद्वैत त्या चिठ्ठीवर वाचतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मी तुझ्यासोबत नसले तरीसुद्धा कायम माझं प्रेम तुझ्यासोबत राहील. परंतु आता कलाने रोहिणी मॅडमची चिठ्ठी पहिले वाचायला द्यायला सांगितलेली असते, पण सिस्टरकडनं मात्र ती चिठ्ठी उडून खाली पडते. त्यामुळे अद्वैतला चुकीची चिठ्ठी मिळते आणि इकडे अद्वैतला सगळं घरचं कळालेलं आहे. त्यामुळे आता इकडे कला मात्र तिचा श्वास बंद करायला तयार होते. दुसरीकडे मात्र आता डॉक्टर अद्वैतला सांगतात की त्यांची शेवटची इच्छा होती त्यांचं हृदय दान करायचं, परंतु आता ते कोणालाच कळू नाही ती व्यक्ती कोण आहे अशी त्यांची अट आहे. तेव्हा त्याचं कारण विचारल्यावर डॉक्टर सांगू लागतात की त्यांची अशी इच्छा होती, परंतु आता अद्वैत म्हणतो बरोबर आहे, कारण तिला माहिती होतं की जेवढं प्रेम मी तिच्यावर करतो तेवढंच त्या व्यक्तीचा मी तिरस्कार करेन, कारण तिच्या हृदयावर फक्त माझा अधिकार होतो आणि तो व्यक्ती पुन्हा आमच्या कधीच समोर आला नाही पाहिजे, माझ्या फॅमिलीशी सुद्धा काही कॉन्टॅक्ट झाला नाही पाहिजे. आणि असं म्हणून आता तो फॉर्मवर सही करून ऑपरेशन करण्याची परवानगी देतो. तर दुसरीकडे मात्र ती चिठ्ठी आता त्याच पेशंटच्या फाईलमध्ये जाते आणि त्या पेशंटच्या म्हणजे सुकन्याच्या फाईलमध्ये ती रोहिणी मॅडमची चिठ्ठी जाते. इकडे मात्र आता अद्वैत बाहेर येऊन रडतो, त्यामुळे घरच्यांना सगळ्यांच्या लक्षात येतं की कला मात्र आता गेलेली आहे. त्यामुळे कुटुंबावर मात्र आता खूपच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि आता प्रत्येकजण अगदी खूपच कोसळून गेलेलं असतं. प्रत्येकाला कलाच्या आठवणी आठवत असतात आणि सगळेजण प्रचंड आता रडत असतात. इकडे मात्र अद्वैतही आता पूर्णपणे कोसळून गेलेला असतो. त्याला मात्र कुठल्याच गोष्टीचे आता काहीच जाणीव नसते. त्याला त्याचे घरचे सांभाळत असतात. दुसरीकडे रोहिणी आणि राहुल मात्र त्यांच्या मनासारखं होतं म्हणून सगळ्यांसमोर रडण्याचं नाटक करतात, परंतु त्यांना मात्र प्रचंड आनंद झालेला असतो. आणि आता इकडे संगीताला सुद्धा आपल्या डोक्यावर परिणाम झाल्याचं मालिकेमध्ये बघायला मिळणार आहे. संगीताला आता तिची लेक गेल्याचं सहन न होण्याचं पुढे बघायला मिळणार. मालिकेच्या अशाच भागांसाठी चॅनलला सबस्क्राईब.